इयत्ता पहिली बालभारती मराठी या पुस्तकातील लाडू वळणे हा उपक्रम जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पेंडूर सातवायंगणी शाळेची मुलं करत आहेत. हे इथे आहे चण्याचे पीठ, बारीक रवा, गव्हाचे खरपूस भाजलेले पीठ आणि शेंगदाणा छानपैकी भाजून केलेलं त्याचं पीठ. हे घरात बनवलेलं साजूक तूप, काळे तीळ, गूळ आणि बदाम. बदाम, काळे तीळ, घरगुती गावठी तूप, साजूक तूप. म्हणजे गोळ बघूया लाडू. शिवांश, तू दाखव. शाबास. वळा. अरे वा.
मी 10 लाडू वळले, 10.
घेतलात ना पीठ असं दाबायचंय हा हाताने छान. असं पण करतात किंवा हा गोल गोल पण करायचा.
असं असं पण करतात हा असं.
काकी पण दाखवताय ते बघा, एका हाताने पण.
हे बघा, असं पण करतात असं.
बघा किती छान गोल गोल येतो, येतोय ना.
खूप दाखवू नको बापू.
इयत्ता पहिलीचा लाडू वळणे हा उपक्रम, तालुका वेंगुर्ला, जिल्हा सिंधुदुर्ग, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पेंडूर सातवायंगणी या शाळेने केलेला हा सुंदर उपक्रम. इयत्ता पहिलीचा बालभारती या पुस्तकातला लाडू वळणे. दाखव बघूया लाडू कसे वळला. झालेत गोल गोल मस्त.
दाखव, असं दाखव.
शाबास.
असं ते बरं.
मग बरोबर.
छान छान मस्त.
दाबू नको खूप.
आता प्रत्येकाने केलेला लाडू आपला आपण खायचा हा.
दाबू नको हा.